जे काही आदेश खाली पोलिसांना त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले जातात त्या पद्धतीचा संतोष देशमुखांचा इश्यू असेल, पण एका व्ही आय पीच्या पोरांसाठी ज्या पद्धतीने तत्परता पोलिसांनी दाखवली त्या गुंडाराजला संरक्षण देण्यासाठी आणि मंत्रालयातून आणि डी जी ऑफिसमधून जे काही आदेश खाली पोलिसांना त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले जातात आणि त्या आधि त्या आदेशाच्या अंमलबजावणी करण्यासाठी ज्या पद्धतीनं लोकांवर अत्याचार करण्याचं काम पोलिसांच्या माध्यमातून हे सरकार करते आहे, त्या पद्धतीचं संतोष देशमुखांचा इश्यू असेल, परभणीचा इश्यू असेल. काल आपण पाहिलं की सत्ता पक्षाच्या आमदारांनीच पोलिसांना माफी करायला सांगितलेली आहे. हे याचा अर्थ पोलिसांचा दुरुपयोग आणि प्रशासनाचा दुरुपयोग सरकार करते आहे. तानाजी सावंतचा मुलांना किडनॅप केलेलं आहे, ही चांगली बाब नाही आहे, पण महाराष्ट्रातलं या निमित्तानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न एका माजी मंत्र्याचा, एका आमदाराच्या पोराचा महाराष्ट्रामध्ये किडनॅप व्हायला लागलेला आहे. त्यामुळे राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो भयानक आहे, लोक भयभीत आहेत आणि अशा परिस्थितीत सरकार पूर्ण अपयशी ठरत आहे.
नंतर त्यांनी नंतर त्यांनी सांगितलं की तो मित्रांसोबत गेला होता, त्याचं अपहरण झालं नाही, असंही तानाजी सावंतांनी नंतर खुलासा करावा लागला. मात्र पोलीस यंत्रणा ताकदीने कामी लागून या सगळ्या गोष्टी.
बरोबर आहे, जे काही घटना झाली ते आलेली आहे, नंतर त्याला तो किडनॅप झालेला नाही हे प्रकरण आलं, पण एका व्ही आय पीच्या पोरांसाठी ज्या पद्धतीने तत्परता पोलिसांनी दाखवली तसंच संतोष देशमुखाच्या खून प्रकरणात आणि परभणीच्या प्रकरणात, सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात सरकार का तत्पर जागं झालं नाही हा प्रश्न या निमित्तानं पुढे येतो आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.